पटापट माणूस किती घंटा गाडी जाईल मी साफ करायला साडेआठ वाजता. किती काळी माती कमीत कमी. लहान मोठे मोठे देवळाचं सगळ्या चपल्या दुकानाने माझी येते, त्याची येते, दरबारी आहे एक चप्पल नाही.
गोविंद बोलो
का तर ही भरली मग दुसरी. पण म्हणलं तू आज जाय काढ लेपाट काढायला.
हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
आता त्या लवकरच येऊ शकता. बाजारात मागे साडेनऊ वाजून गेले. दहा साडेनऊ वाजले ना, मला दहाला भरायचे त्याला. एक एक काय करणार होतो भरायचं. गारे आता ते पहिले दुसरं सगळं आणि हे इकडं व्हायचं, हे पाणी इकडं सगळं. एकदा भरली कंप्लीट करायची, साफ करायची एकदा. साडे वाजले एक तर निघत नाही ते भिजरायली. आता आमची तिकडे चालली तर धुरा पडला बाहेर ठेवली ती हिरचं एक मोठं भरून आणली.
जय जय श्याम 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 जय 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 श्याम जय जय श्याम जय श्याम जय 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 श्याम जय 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 जय श्याम.
ती जमत आहे का? देवाचं जाऊ द्या, आनंद्या सरळ आमच्या सगळे. अहो तुम्हाला मला लाज वाटायली थोडीशी? पाहिलं दारामध्ये येऊन बाई गरज नाही. नाही हो, त्याला अशीच करायला आमच्या इथे लेकरांनी चांगले सगळे लहान मोठे. इतकं आता आधी स्वयंपाक केला, स्वयंपाक डबा दिला,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
तेव्हा सुरू आहे. आता ज्या त्याच्या घोड्याचा बाहेर केला तर घोड्याच्या चपल्या घोड्याच्या घोड्या. आता मी असो चिंकी असो कोणी असो, पोरं असो, पण एकदा घोडे साफ करेल, चपल्या ठेवू नये घोड्याचे, डायरेक्ट तिकडं गाड्या ठेवणार तरी नाही.
जय जय श्याम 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 जय जय श्याम.
थोडं तरी लागलं पाहिजे. तुम्हाला लागते मला बरं दुखत नाही तर बस भरती ती चप्पल डायरेक्ट घरात नेली पाहिजे. म्हणजे ती सगळा तिकडं
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
किती येड्यावानी करायला. मग भरलेली चप्पल बाहेर ठेवली तर बाहेर आणि नाही तर मग बाहेर आणायच्या मोठी ती बी नेत टाकायचं घर साफ करत
इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तं मयानघ यतद्बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृत कृतश्च भारत.
चुकी आणि त्या दिवशी आमचं घर इतके धुळा निघत होतं.
बाबा, हे गीतेच्या पंधराव्या अध्यायाच्या शेवटचा श्लोक आहे.
लेकराला गेले डायरेक्ट
काय म्हणतात श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना मी हे तुला ज्ञान देत आहे, हे गुह्य अतिशय गुह्यशास्त्र आहे.
पूर्ण गोड होते. आता तर भेट होती चप्पल बाहेर हेल्मेट ओल्या आली तिथे आता एका एका आता दाखवते
इति गुह्य तमम शास्त्र मी तर मुक्तम मायानगर हे मी तुला सांगतो आहे. आणि हे शास्त्र ऐकून येतात बुधवा बुद्धी महाशात कृत कृतस्य भारत असं त्यांनी सांगितलं. मायबाबा, हा हे जे जग आहे ह्या जगामध्ये चार पदार्थ आहेत. एक जीव आहे, एक देवता आहे, एक प्रपंच आहे आणि एक परमेश्वर आहे. वारकरी संप्रदायाच्या मते किंवा अद्वैत तत्वज्ञानाच्या मते या जगामध्ये एकच म्हणजे पदार्थ आहे, तो म्हणजे ब्रह्म. परंतु महानुभाव संप्रदायाच्या मताने या जगामध्ये चार पदार्थ आहेत. जीव आहे, देवता आहे, प्रपंच आहे आणि परमेश्वर आहे. आणि ह्याच चार पदार्थाचं वर्णन आपल्याला गीतेमध्ये पंधराव्या अध्यायात केलेलं आहे. तर आपण आपण कोण आहोत? आपण जीव आहोत. तर मग जीव कसा आहे, तो जीव कसा आहे, आपलं शरीर कसं आहे, आपण ह्या प्रपंचात कशाला आलो आहोत आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, तर हे ज्ञान आपल्याला पाहिजे ना.
मला बरं
हे ज्ञान नसलं तर आपलं जीवन म्हणजे पशुवत होऊन जाते आणि जसे पशु जगतात तसेच आपण जगतो. तर आपल्या इथं आल्यावर आपल्याला इथं मानुष्य देहात आल्यावर आपल्याला समजलं पाहिजे की आपण कोण आहोत, आपलं शरीर कसं आहे आणि शरीरामध्ये शरीर चालतंय कसं बाबा. आणि मग एखादा माणूस मृत होतो तर त्याचं शरीर का चालत नाही, त्याचं शरीर का सडून जातं आहे, दोन तीन रोजात त्याच्या शरीरामध्ये किडे पडतात, आळे पडतात आणि का होतंय तसं बाबा, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरा वयापार भव सिंधू नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. आपलं आपलं जे आयुष्य आहे ते आपल्याला कृतयुगामध्ये एक लक्ष वर्ष होतं आयुष्य आपल्याला, त्रेतायुगामध्ये दहा हजार वर्ष होतं, द्वापारामध्ये एक हजार वर्ष होतं आणि आता फक्त शंभर वर्ष आयुष्य. आणि ह्या शंभर वर्ष आयुष्यामध्येच आपल्याला म्हणजे परमेश्वराची प्राप्ती परमेश्वराची प्राप्ती आणि करून घ्यायची आहे आणि आपल्याला या दुःखातून निसटून जायचं आहे, संसारिक दुःखातून आपल्याला बाजूला व्हायचं आहे. तर मग ह्या आणि पण याचा जर विचार केला आपण तर पंचवीस वर्ष तर आपल्याला म्हणजे लहानपणी तर काहीच कळत नाही, सैसाव्यपणी तुझं कळले ना काही, आणि यौवनात मग शुद्धही नाही. आणि मग यौवनात काय शुद्ध नाही माणूस, आपल्याजवळ सत्ता येते, ताकद येते, यौवन येतं आहे आणि मग त्याच्यातच आपण म्हणजे गडून जातो, त्याच्यातच आपण म्हणजे माजून जातो. माजून जसं काय आपल्याला एखाद्या माणसाला भांग पाजल्यानंतर तो कसा भुलून जातो, तसं जवानी आल्यानंतर माणूस भुलून जाते आणि परमेश्वराला आठवत नाही, काय नाही. आणि लहानपणी तर ज्ञान नसतंय, आणि पण ज्यावेळेस आपण म्हातारे होतो त्यावेळेस कुठंतरी आपल्याला वाटतंय की आपल्याला आपलं चुकलं, आपण परमेश्वराचं चिंतन करायला पाहिजे होतं. पण त्यावेळेस आपल्या हातचा वेळ गेलेला असतो निघून. पण तरीही जो आहे वेळ आपल्याजवळ, साठ वर्ष झाले, अजून तरी दहा वर्षे आपण जगल्याशिवाय राहत नाही. मग दहा वर्षाचा जो काळ आहे तो आपण आपला सफल केला पाहिजे मायबापो. आणि आपण म्हणजे ह्या अध्यात्म ज्ञानामध्ये घडून राहिलं पाहिजे. अध्यात्म ज्ञान नित्योतम तत्वज्ञानार्थ दर्शनम येत ज्ञानमिती प्रोक्त मज्ञानम येत अन्यथा. तेराव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणल्यात अध्यात्म ज्ञान, नित्य अध्यात्माचं चिंतन करणं आणि हे खरं ज्ञान आहे. आणि बाकीचं जे आपण करतो संसाराचं संसाराचं ज्ञान आपण जे चिंतन करतो, संसाराची काळजी करतो, संसाराच्या लोकांची आपण आपण त्याच्यावर दया माया करतो, त्याच्यावर प्रेम करतो, हे सगळं खोटं आहे, नाही का? सगळं खोटं आहे. तर मायबाबा त्यामुळं खरा आपलं आपण ते परमेश्वरावर प्रेम केलं पाहिजे. तर मग परमेश्वरावर प्रेम केलं क प्रेम केव्हा करू आपण? जेव्हा आपल्याला ज्ञान होईल. आपल्याला ज्यावेळेस ज्ञान होईल त्यावेळेस आपण परमेश्वरावर प्रेम करू. म्हणून ज्ञान जर सर्वोत्कृष्ट ज्ञान घ्यायचं असेल तर ते गीतेचं ज्ञान आहे. माय बाबा झालंय कसं, ज्यावेळेस अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज हे ज्ञान सांगू लागले त्यावेळेस धृतराष्ट्रानं त्याची बुद्धी भ्रष्ट केली होती, त्याची बुद्धी भ्रष्ट झालेली होती. आणि तो श्रीकृष्ण महाराज सांगताय सांगताय आणि तो काही ऐकायला तयार नव्हता, तो काही त्याची मनस्थिती ऐकण्याची नव्हती. परंतु तरीही श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलंच हे ज्ञान. आणि सांगता सांगता अठरा अकराव्या अध्यापर्यंत गेले आणि अकराव्या अध्यायात मात्र त्यांनी त्याला विश्वरूप दाखवल्यानंतर मात्र अर्जुनाचे डोळे उघडले. माय बाबा तसंच होईल तुमचं बी. मी आज तुम्हाला बऱ्याच दिवसापासून हे गीतेचं ज्ञान सांगतो आहे, हे गीत तरीही तुमची मनस्थिती ऐकायची नाही. तुम्ही संसारा हबप नाहीत, तुम्ही हरिभक्त परायण तुम्ही नाहीत, पण तुम्ही संसार परायण आहेत, श शभप सभप आहेत तुम्ही, संभप संसार भक्त परायण, संसाराची भक्ती तुम्ही करतात. पण ज्यावेळेस तुम्हाला खरं कळल की बाबा संसार तर करायचेच आपल्याला, संसार सोडून द्यायचा नाही. आणि आम्ही तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही संसार सोडून द्या आणि आमच्यासारखे कपडे घ्या आणि द्या घर सोडून, असं नाही. नाही, आम्ही संसार सोडला, आम्ही घर सोडले, तर हे केवळ तुमच्यासाठी सोडले. तुम्हाला तुम्ही आमचं स गृहस्थाश्रमात असतं तर तुम्ही आमचं ऐकलं नसतं, आज तुम्ही ऐकता अशी आम्हाला आशा आहे. आणि त्यामुळेच आम्ही काय केलं तर हा संसार सोडून दिला. आणि तुम्ही म्हणले असते अहो आम्हाला संसार सोडा म्हणतात, आम्हाला मोह सोडा म्हणतात, आणि तुम्ही काय सोडलं? तर हे तुमचे शब्द आम्हाला ऐकावं लागू नये म्हणून आम्ही काय केलं, घरदार सोडलं, संसार सोडला आणि हा हा यतिमुनीचा वेश घेतला आणि तुमच्यासमोर प्रगट झालो, तुम्हाला सांगायला लागलो. तर हा अगोदर अधिकार अधिकार प्राप्त करा मग लोकांना सांगा, तशी गोष्ट आहे. तर माझ्या अर्जुनाला ज्यावेळेस मग विश्वरूप दाखवलं त्यावेळेस मात्र अर्जुनाला अर्जुनाला कळालं की नाही गडे देव सांगतायत हे खरं आहे. आणि मग त्यानं चित्त देऊन ऐकलं आणि त्याची सा मायबाबा त्याची ऐकण्याची जे आवड होती ती आवड कमी व्हायलाच तयार नाही. त्याला वाटलं जाऊ द्या सांगते देव कोर सांगतात, परंतु अठराव्या अध्यायात गेल्यानंतर श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना इति ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुहे तरमया, हे सगळं तुला म्हणजे गुह्यात गुह्याचं ज्ञान मी तुला सांगितलं अर्जुना. इति गुहे गुहेत गुहे तममया इमृषेत शेषेन येथे चाशे तथा करू. आता तुला काय करायचं तर कर. मग अर्जुन बी घाबरला, श्रीकृष्ण महाराज रागवले. आता कोण बोलावं हा प्रश्न होता. मग शिव शेवटी श्रीकृष्ण महाराजच बोलले, म्हणले अर्जुना इकडे, अर्जुना सर्व गुहे तमम भुये सुरुमे परमस, मी तुला सर्वात गुह्य गुह्य अशी गोष्ट सांगतो. माय बाबा तीच गुह्य गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. श्रीकृष्ण महाराजांना ते किती गुहे ते म्हणले अर्जुना तुला मी आता सर्व गुहे तमम भुये सुरमे परमच, सर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला सांगतो, सर्व गुहे तमम भुये सुरमे परमच काहून सांगतो, इष्टोशी मे दुर्मिती तर तो वक्ष्यामी ते हितम. आणि काय सांगितलं माय बाबा, फार सोपी गोष्ट सांगितली, विकत आणायची नाही ती, काहीच नाही, त्याच्यासाठी खर्च करायचा नाही, वेळ द्यायचा नाही. आणि काय म्हणले, मन मना भव मन भक्तो मध्याजी माम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियसुमे. माझा भक्त हो, मला मा मा मला तो नमस्कार कर, मन मना भव भक्तो मध्याजी माम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते, मला येऊन तू मला माझी तुला प्राप्ती होईल याच्यात संशय नाही, असं श्रीकृष्ण महाराजांना शेवटचं वाक्य सांगितलं. म्हणून माय बाबा ते शेवटचं वाक्य आपण आपल्या उतरा आयुष्यात उतरायचंय, आपल्याला परमेश्वराचा भक्त व्हायचंय. आणि पर परमेश्वराचं भक्त होण्यात आपल्याला काय अडचणी बरं? संसार सोडावा लागतो का? अजिबात नाही. तुमचं खाणं पिणं मग तुम्ही फक्त एक सोडावं लागेल. तुम्ही जे नॉनव्हेज खात असताना कदाचित खात नसताना, कारण ऐकणारे खात नाहीत हे मला माहिती आहे, तुम्ही शुद्ध असताना याची मला गॅरंटी आहे, शुद्ध आहेत म्हणूनच इथं आले, पण खात नसताना, पण जरी एखांबार तुम्ही ते व्यसनामध्ये ड्रिंकिंगच्या वगैरे असतात तर ते सोडा फक्त. आणि माझं सर्व धर्म आणि माझा भक्त व्हा, मन मनाभव मग भक्तो आणि माझ्या निमाम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजाने प्रिय सुने. तू माझा होशील, याच्यात माझी तुला प्राप्ती होईल आणि तू ह्या संसारिक दुःखातून मुक्त होशील हे मला तुला सांगतो अर्जुना. आणि पुन्हा ते काय म्हणले अर्जुना, सर्व धर्मान परित्यज्य. सर्व धर्म म्हणजे हे जैन धर्म, बौद्ध धर्म, हे कोणता धर्म, हे असे धर्म नाही, तर मानाचा धर्म, इंद्रियाचा धर्म, शरीराचा धर्म ते सोडून दे आणि अर्जुना माझ्याकडे मन काय म्हणले ते, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम, मला एकट्यालाच शरण ये, दुसऱ्याला नको जाऊ. कारण काम असते तर आणि कामना सोडून दे मनातल्या, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मने आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञाच्या दत्ते. तू परमेश्वराच्या चिंतनात घडून जा आणि हे कामना सोडून दे, कामना सोडून दे, परमेश्वराच्या चिंतनात घडून राहा. आणि काय म्हणले मग ते म्हणले अर्जुना सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं आमतो सर्व पापेभ्य मोक्ष इच्छामी मासूच. भेऊ नको, तुला मी मोक्ष देतो, म्हणून तुला तुला या संसारातून मुक्त करतो. आणि माझ्या बाबा खरंच श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला त्रैलोक्याचं म्हणजे ह्या भारतातलं सार्वभौम राज्य बनवलं. आणि सार्वभौम राज्य बनवल्यानंतर छत्तीस वर्षानंतर श्रीकृष्ण महाराज त्याला सांगितलं, छत्तीस वर्ष कोणीकडे गेले स्वप्नासारखे कळाले बी नाही अर्जुनाला. आणि बघा माय बाबा, हे खरा त्याग आहे, याला याला खरा त्याग म्हणतात. क कसा तर ते ते म्हणले अर्जुना धर्मराजा हे आता कलियुग लागायले, आता सोडून दे हे सगळं राज्य, राज्य सोडून द्या आणि चला हिमालयाच्या वाटेने निघा. आणि मायबाप किती किती राज्य होतं, किती वैभव होतं, किती सुख होतं, परंतु ह्या सगळं सोडून दिलं. याला खरा त्याग म्हणतात मायबाप. कपडे घातले का त्यानं माझ्यासारखे? नाही, कपडे नाही घातले, त्याच कपड्यावर गेले, पण तो त्याला खरा त्याग म्हणतात. आणि त्याच माणसाला खरा संन्यासी म्हणतात मायबाप. जो निस्तेस कपडे घालीन माझ्यासारखे, काही बी को कुठाने करीन, तो खरा संसार त्यागी नाही, नाही नाही तो त्यागी नाही. तो त्यागी कोण आहे? तो खरेच त्यागी पांडव आहे. पांडवाला सांग किती मोठं वैभव होतं हो, मला सांगा.
आपल्याजवळ आहे काय, पण आपण सोडायला तयार आहेत का? अजिबात सोडायला तयार नाही. परंतु त्याच्याजवळ किती वैभव होतं त्याच्याजवळ, पण ते श्रीकृष्ण महाराजाच्या एका शब्दानं त्यानं ते सोडून दिलं वैभव, आणि वैभव सोडून दिलं, हिमालयाच्या रस्त्यानं लागले आणि मायबाप एक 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 मरत मरत गेले. धर्मरा आणि स द्रौपदी वारली, मग नकुल सहदेव अर्जुन भीम आणि हा आणि हे धर्मराजे मात्र शेवटपर्यंत स्वर्गापर्यंत गेले. तर मायबापा असा असा आहे. तर खरा त्यागी त्याला म्हणावा पांडवायला, कारण गीतेमध्ये सांगितलंय की कपडे घातल्यानं त्यागी होत नाही माणूस. तो कपडे हा बाह्यवेश आहे, कपड्यानं त्यागी नाही होत. त्याग हा तुमच्या मनातून झाला पाहिजे. तुमच्या मनातून तुम्हाला त्या संसाराची वकारी आली पाहिजे. वमन झाला हा वमन संसार, असं संत संत तुकाराम महाराज म्हणतात की झाला हा संसार अनुतापे तुझे राहिले चिंतन आणि झाला हा वमन संसार. ते तर म्हणले बरे झाले देवा, ढोरे गुरे ढोरे मेली त्याचे संक याच्यामध्ये दुष्काळामध्ये संत तुकारामाचे ढोरं गुरं मेले, मुलगा मेला, एक पत्नी मेली रखमाई नावाची. परंतु त्याने मग अभंग ते हादरले नाही. ते म्हणले बरे झाले देवा, दिवाळे निघाले, बरे या संसारे पीडा केली, बरे या संसारे पीडा केली आणि अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. माय बाबा इतकी अवस्था माणसाची झाली पाहिजे. ते क त्याने कपडे घातलेले होते का हिरवे पिवळे? अजिबात नाही. ते संसारिक कपड्यावर होते. पण संसारिक कपड्यावर होते तर तशाच माणसाला स स काय म्हणावत आहे भाऊ, त्याला म्हणावा म्हणजे खरा साधू नेस संन्य नित्य संन्यासी. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, तो नेस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षित, कोणाचाही द्वेष करीत नाही, कोणाची अपेक्षा करीत नाही, येऊन द्वेष्टी न कांक्षिती आणि निर्द्वंद्व ही महाभाव सुखम बंधात प्रमुच्यते, सुखानं बंधनातून बंधनातून मुक्त होतो. तर माय बाबा असं संसारी राहून परमार्थ साधावा आणि मग वाचे आठवावं पाठवा, असं संतांनी सांगितलंय. म्हणून संसारात राहून देखील आपण संसार करत राहा, पण द्वेष करू नका कोणाचा, कोणची अपेक्षा करू नका आणि जे मिळेल त्याच्यामध्ये संतुष्ट राहा. आणि काय करा, हा परमेश्वराचं चिंतन मात्र विसरू नका, सगळं विसरा. पण बाबा आपण काय, आपण दररोज तीनच काम करतो. आपण दररोज नित्यनियमानं खरे तीनच काम करतो. आपण दररोज झोपतो, जेवण खावण करतो आणि संडासला जातो.
तीनच काम. चौथं काम करतो का नियमानं? तर मग चौथं काम आहे आपल्या मागं, ते म्हणजे परमेश्वराचं चिंतन चौथं करायचं. माय बाबा, या संसारात राहून करायचे. आणि हा संसार कसा आहे? हा दुःखमूळ आहे. हा संसार दुःखमूळ, चोही कडेही गळ चौकडी गळ येतं आणि विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ, रात्रंदिन तळमळ तळमळ आहे. आणि का तळमळ तर आहे, पण त्याच्यामध्ये बी काम क्रोध लोभ सुनी पाठी लागली वडा. काम क्रोध लोभ आणि ह्या तीन कुत्र्या आपल्या पाठीमागे लागल्या. तर ह्या ह्या कुत्र्यापासून ह्या वढाळ येतात, ह्या कुत्र्या आपले लचके तोडायला तयार येतात आणि त्या कुत्र्यापासून आपल्याला सांभाळून राहायचं आहे मायबाबो. आणि तोच माणूस ह्या कुत्र्यापासून त्याचं रक्षण होऊ शकतंय जो परमेश्वराचा झाला. परमेश्वराचे मायबाबा पांडव परमेश्वराचे झाले म्हणून त्याचं ह्या कुत्र्यानं लचके तोडले नाही. मग त्या कुत्र्यापासून ते ते संरक्षित राहिले. मायबाबा, तुम्हाला जर संरक्षित राहायचं असेल, सुरक्षित राहायचं असेल त्या कुत्र्यापासून, तर तुम्हाला परमेश्वराचे साथ धरावं लागेल, परमेश्वराची संगती धरावं लागेल. पांडवांना संगती धरली, पांडवावर अनेक संकट आले, अनेक संकट आले, पण त्या संकटातून परमेश्वरानं त्याला काढून नेलं. म्हणजे जसं लोण्यातला केस जसा बाहेर काढावा त्याप्रमाणे परमेश्वरानं त्याला बाहेर त्याच्यातून बाहेर काढलं. मायबाप, तुम्हाला बी परमेश्वर नाही का त्याच्यातून बाहेर काढते. साधा म्हणजे नाही तर तुम्ही जर तुमच्या कर्मानं जर चलत राहता तर कर्मानं चलत राहता तर कर्मानं आपल्या आपल्या कर्मानं काहीच होत नाही मायबाप. आपल्यात कोणचीच ताकद नाही, आपल्यात कोणची शक्ती नाही, आपल्यात कोणतं ज्ञान नाही, कोणतं सुख नाही आपल्याजवळ, कोणतं सामर्थ्य नाही. आणि म्हणून आपल्याला सुख सामर्थ्य आपण आहोत, चेतन आहोत, परंतु आपल्याला सुख सामर्थ्य कोणाचं घ्यायचं आहे? परमेश्वराचं सुख सामर्थ्य घ्यायचं आहे आणि परमेश्वराला प्रसन्न करायचं आहे आणि त्याच्याकडून आपल्याला सुख घ्यायचं आहे, सामर्थ्य आहे. खरं सुख सुख मात्यंतिकम येतं, बुद्धिग्राह्य मतेंद्रिय, बुद्धिग्राह्य सुख घ्यायचं आहे आपल्याला आणि ते आपल्याला मिळू शकतंय परमेश्वराकडूनच, दुसऱ्या कोणाकडूनच आपल्याला मिळू शकत नाही. तुमचे कितीही सोयरे धायरे मोठे असते ना, सोयरे धायरे संपत्तीचे लोक आणि निदानीचा एक पांडुरंग. शेवटी तुम्हाला परमेश्वरच कामी येईल, हे सोयरे धायरे कामी येणार नाहीत. तुमचा एखादा जर तुमचा खासदार जरी वाही असेल तरी तो दिल्लीला राहील, इकडंच तुम्ही मरून जाता, अशी परिस्थिती आहे मायबापो. त्यामुळं नाही का तर हा जो संसार आहे तर हा संसार आपल्याला कळायला पाहिजे. अहो मला सांगा, ज्या घरात तुम्ही राहता तर ते घर घराचा कोणा कोणा तुम्हाला माहीत पाहिजे की त्या कोण्या कोण्यात काय आहे, कोण्या कोण्यात काय आहे. नाही तर त्याच्यात साप इचू जर राहत असते तुमच्या घरात तर तुमचं घर, तुम्ही त्या घरात सुरक्षित आहात का? मग तुम्ही हे जे शरीर आहे ह्या शरीरामध्ये काम क्रोध लोभ हे तीन साप इंचू आहेत, तर त्या सापा इंचापासून आपल्याला आपलं संरक्षण करायचं आहे. आणि मग त्याच्या तेच जर आपल्याला समजले नाही, साप कोणचा आहे, इंचू कोणचा आहे, आणि तर आपलं स आपल्याला त्या घरात राहणं सुरक्षित होईल का? बिलकुल होणार नाही. म्हणून मायबापा हा स हा हा देह आपल्याला कळायला पाहिजे. हा संसार आहे, संसार कसा आहे हे कळायला पाहिजे. अनेक साधू संतांनी सांगितले हा संसार कसा आहे, संसार दुःखमूळ आहे, संसार दुःख बांधवडी आहे. हा संसार दुःखाची म्हणजे बांध, सुखाचा विचार नाही कुठे. आणि इथं नाही का सुख पाहता जवा पाडे आणि दुःख परवता एवढे, इथं सोपं नाही का. तर बायबाबा त्यामुळं ह्या संसारात मधून कसं निघून जायचं, कसं निघून जायचं, हा संसार कसा आहे आणि याच्यातून कसं निघून जायचं याचं ज्ञान आपल्याला गीतेतून मिळू शकतंय. तर मग त्यामुळं गीतेचं ज्ञान आपण घ्यायचं मायबाबा आणि आपलं भलं करून घ्यायचं. ते काय म्हणतात श्रीकृष्ण महाराज, ऊर्ध्वमूल मद शाखा मस्वस्थम प्रावरयम. हा हे जे संसार वृक्ष आहे याला पिंपळाच्या वृक्षाची उपमा दिलेली. ऊर्ध्व आणि याचं मूळ वरी आहे. ऊर्ध्व मूल मद शाख मस्वस्थ प्रावरयम छंदांशी यस्य पर्णानी. आणि वेदाचे छंद याचे पानं आहे, छंदांशी यस्य पर्णानी. आणि यस्तम वेद सवेद. आणि याला जो जाणतो, संसार ज्याला समजला त्याला चार वेदाचा ज्ञानी असं म्हणतात. मग चार चार वेद ज्याला समजले त्याला संसार समजला, ज्याला संसार समजला त्याला चार वेद समजले मायबाप. यस्तम वेद सवेद आदर्श ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा गुणप्रवर्धा विषय. खाली आणि वरी याच्या शाखा पसरलेल्या आहेत. आणि या आपल्या झाडाच्या शाखा या पाण्यानं वाढलेल्या असतात, पण ह्या झाडाच्या शाखा ज्या आहेत त्या गुणानं त्रिगुणानं वाढलेल्या आहेत. गुणप्रवर्धा आदर्श मुला नेनु संततानी कर्मानुबंधेने मनुष्य लोके. आणि इथले जे लोक आहेत सगळे कर्मानं बांधलेले.
ए, पोरा, कोंबड्या
ह्या संसारातले आपण जे लोक आहोत हे सगळे आपण कर्मानं बांधलेले. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कर्म कदाचन, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, यह है गीता का ज्ञान. म्हणजे हे आपण जसे कर्म करतो तशाला आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून आपण कर्मानुबंधेने मनुष्य लोके आदर्श मुला नेनु. आणि हा जो झाड आहे तर आदर्श मुला नेनु संततानी कर्मानुबंधेन मनुष्य लोके नरूप मशे तर तो बलम येते. याचं रूप कुठं दिसतंय का आपल्याला? उलटा वृक्ष कुठं दिसतो का? नाही दिसत. हा नरूप मशे ततो उपलभ्यते नांतो न चादी. याचा आधी बी माहीत माहीत नाही आपल्याला, आणि याचा अंत का होणार आहे हे बी माहीत. नांतो न चादीर्ण न संप्रतिष्ठा अस्वस्थमेन सुविरूढ मूल मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा. आणि या याच्या शाखा ज्या आहेत आपल्याला आपल्याला काय करायचं आहे, अनासक्तीरूपी शस्त्रानं तलवारीनं याच्या शाखा तोडून टाकायच्या आता. आणि काय करायचंय, दृढेन चित्वा आणि तत पदम तत् परिमार्तयम यस्मिन गतान निवर्तन्ति भूये. आणि ते स्थान शोधून काढायचंय, ते जागा शोधून काढायची की जिथं आपल्याला गेल्यावर पुन्हा वापस येण्याची गरज नाही. यस्मिन गतानं आणि तमेव चाद्यम, त्या आद्य पुरुषाचं आपल्याला स्थान प्राप्त करून घ्यायचंय, त्याचं स्थान शोधायचं. तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रसुता पुराणी. आणि मग ह्या स्थानाला जायचं असेल तर तुम्ही असे काही जाऊ शकत नाहीत बरं माय बाबा. मग कसं जा कसे जाता तुम्ही? तर श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय की माझ्या स्थानाला तुम्ही कसे येऊ शकता, तर त्याला निर्माण व्हावं लागेल, संसाराची आसक्ती सोडावं लागेल. निर्माण मोहा जित संग दोषा अध्यात्म नित्या, म्हणजे निर्माण मोह जित संग दोषा म्हणजे इंद्रियाचं सुख सोडून द्यावं लागेल, इंद्रियाला ताब्यात घ्यावं लागेल. जित संग दोषा अध्यात्म नित्य, नित्य परमेश्वराचं चिंतन करावं लागेल. आणि द्वंद्वातून मुक्त व्हावं लागेल. द्वंद्व रे मुक्ता म्हणजे सुखदुःखासारखे द्वंद्व त्याच्यातून मुक्त व्हावं लागेल. सुख सुखदुःख संज्ञेत आणि असा अमूढ झालेला माणूस गच्छन्ती मूढा पद्मव्ययम तत्. आणि त्यामुळं मायबापो असे निर्माण मोहा जितसंग दोषावा, मग नित्य परमेश्वराचं चिंतन करा आणि द्वंद्वातून मुक्त व्हा. सुख दुःख काही खरी नाही, सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जीव ततो विधाय जसो नयम पापो भवासी, असं त्याने सांगितलंय. सुख आणि दुःख हे खरं नाही, सुख बी मानू नका आणि दुःखाला खरं मानू नका आणि हा परमेश्वराचं चिंतन सदोदित करीत राहा. आणि मायबापो त्या धामाला जा की ज्या धामावरून पुन्हा आपल्याला वापस ह्या नष्ट ह्या दुःखरूपी संसारात येण्याची गरज भासणार नाही. यद गत्वान निवर्तन्ते तद्धाम परमम. मायबापो आणि गीतेचं म्हणजे ज्ञान माझंच नाही, अनेक लोक सांगणारे, तसं कुठं का होईना पण तुम्हाला जिथं श्रद्धा असेल तिथं जाऊन ह्या गीतेचं ज्ञान श्रवण करा. पण पंधरा मिनटं का होईना, अर्धा तास का होईना, परंतु गीतेचं ज्ञान श्रवण करा आणि तुम्ही तुमचं भलं करून घ्या, अशी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि माय बाबा आपला जो Deval official ग्रुप आहे याला हा गीता ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणारा गीता आहे ग्रुप आहे, याला कोणी म्हणजे सबस्क्राईब करत नाहीत तर दुसरे लोक करणारे तुम्हीच आहात, तर आत्ताची आत्ता सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.